Nanded Kinwat तालुक्यातील मांडवी आणि सारखणी येथे मुख्यमंत्री लाडकी बहीण महिला संवाद मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार भीमराव केराम महाराज हे होते. मांडवी येथील सरपंच श्रीमती सुमनबाई पेंदोर यांच्या अध्यक्षतेखाली संवाद मेळावा उत्साहात संपन्न झाला. सारखणी येथील सुद्धा मुख्यमंत्री लाडकी बहीण महिला संवाद मेळावा मोठ्या उत्साहानं घेण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सारखणी येथील सरपंच सूर्यभान सिडाम हे होते. या प्रसंगी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वसंत वाघमारे, महिला बालकल्याण महिला बालविकास प्रकल्प अधिकारी अश्विनीताई ठाकरोड, वैजनाथ करपुडे, बाबुराव केंद्रे, आनंद मच्छेवार, बालाजी आलेवार, दत्ता आडे, प्रकाश कुडमते, निळकंठ कातले, देवेंद्र कोवे, बबलू नायक, भीमराव महाजन, ईश्वर गेडाम, अरुण मडावी, बाबूसिंग राठोड, निलेश जगन्नाथ गेडाम चव्हाण आणि पत्रकार त्र्यंबक पनवटकर, दिनेश चव्हाण, सचिन जाधव, मदर शेख आणि परिसरातील हजारो महिलांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नारायण सांगळे यांनी केलं, तर आभार प्रकाश कुडमते यांनी मानले.
MAHARASHTRA शासनाने अतिशय महत्वाकांक्षी अशा पद्धतीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी सुरू केलेली आहे. अशा पद्धतीची आमच्या महिलांच्या सबलीकरणासाठी त्यांची आर्थिक प्रगती व्हावी या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या योजना आपण या ठिकाणी कार्यान्वित केलेल्या आहे. त्यापैकी अतिशय महत्वपूर्ण अशा पद्धतीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापूर्वी राज्य शासनाने या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या महिला भगिनीकडून त्याला प्रचंड प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. मोठ्या संख्येने आमच्या भगिनी न चुकता त्या लाभार्थी त्या ठिकाणी झालेले आहेत, त्यांना त्या पैशाचा लाभ सुद्धा या ठिकाणी मिळालेला आहे. परंतु या संवाद मेळाव्याच्या माध्यमातून आजची कोणती भगिनी त्या ठिकाणी या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी घेण्यासाठी जाय मोक्यावर जाऊन त्या परिस्थितीमध्ये त्या भागामधल्या परिसरातल्या आमच्या अंगणवाडी ताई असतील, आमच्या सुपरवायझर असतील, आशा वर्कर असतील आणि आमचे पंचायत समितीचे सर्व आमचे जे काही अधिकारी असतील, या विभागाचे अधिकारी असतील, यांच्याशी सोबतच आम्ही हा प्रवास या ठिकाणी केलेला आहे. आणि ज्या त्रुटी या ठिकाणी राहिलेल्या असतील त्यांना सुद्धा याचा लाभ मिळाला पाहिजे अशा पद्धतीचा हा संवाद मेळावा त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आणि आपल्या मार्फत मला आनंद आणि अभिमान आहे.
प्रतिनिधी Sachin Jadhav, N T V news Marathi, Nanded.